दिनांक 21 फेब्रुवारी रोजी अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार पेट्रोलिंग करत असताना पोलीस अधिकारी विक्रम गायकवाड व पोलीस अंमलदार निखिल वरपे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही लोक गांजाची तस्करी करत आहे. मिळालेल्या बातमीवरून संबंधित ठिकाणी जाऊन सापळा रचून पथकाने संजय पांडुरंग मोहिते, वय वर्ष 39, मनसाराम नूरजी धनका, वय वर्ष 40 यांच्या ताब्यातून एकूण 63,31,200 रुपये किमतीचा एकूण 96 किलो 204 ग्राम वजनाचा गांजा, तीन मोबाईल, दोन चारचाकी व रोख रक्कम जप्त केली. यांच्या विरोधात चाकण पोलीस स्टेशन येथे NDPS act कलम 8चं क, 20 ब, त व क, 29 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम गायकवाड, सहपोलीस फौजदार प्रदीप शेलार, पोलीस हवालदार किशोर परदेशी, मयूर वाडकर, महिला पोलीस हवालदार शिल्पा कांबळे, पोलीस नाईक निखिल शेटे, पोलीस शिपाई कपिलेश इगवे व निखिल वरपे यांनी केली आहे.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.